हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत ओरिजिनल पैठणी आणि नकली पैठणी ह्याच्यामधला फरक आणि तुम्ही कधी शॉपिंगला गेले की ती कशी ओळखायची, तर आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर हॅलो सर, तर प्लीज आम्हाला सांगा की आता ओरिजिनल पैठणी आणि नकली पैठणी कशी ओळखायची सर, प्लीज आम्हाला सांगा.
हा नमस्कार मंडळी, ही जी आहे दाखवतो मी तुम आमच्या माझ्या ज्या हातामध्ये जी साडी आहे जांभळ्या रंगाची, ही रिअल पैठणी आहे.
हां, ओके. रिअल म्हणजे एकदम ओरिजिनल.
एकदम ओरिजिनल येणार आहे आणि उभा आणि आडवा धागा रेशमच असतो याच्यामध्ये.
हं. अच्छा.
आणि ह्याची जी कोरीव जी काम कारागिरी जी केलेली आहे ही पूर्ण हातमागाची आहे.
हां. अच्छा.
आणि ही साडी ही एक साडी बनायला तीन दिवस लागतात.
अच्छा.
आणि ह्याचं जे सूत असतं सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकसारखं सिल्क येतं.
हं. सिल्क म्हणजे थोडक्यात दाखवाल का तुम्ही?
हा, हे जे सिल्क आहे रेशीम किड्यापासून बनतं हे.
हां. अच्छा.
आणि हे जे आपण दुसरी जी साडी दाखवतो आपण ती ओरिजिनल नाही आहे, हिला आर्ट सिल्क म्हणतात.
हां. तर आता ही बघा, ही पैठणीसारखीच दिसणारी आहे, पण ही पै ओरिजिनल नाही आहे पैठणी. तर ही कशी ओळखायची?
ह्याचं जे काम जे आहे ते हातमागाचं नसतं, मशीन वर्कमध्ये असतं.
हं. अच्छा, मशीन वर्कचं.
आणि ह्याचा थ्रेड असतो तो धाग्याचा नसतो, रेशीमचा नसतो, जरीचा असतो.
अच्छा.
आणि याच्यामध्ये जी बॉर्डर केलेली आहे ती बॉर्डर पण बघताय ना, अखंड साडीचा ना धाग्यामध्ये नसतं, ती वेगळीच असते बॉर्डर, कंटिन्यू नसते बनलेली,
हं. नसते ही. कंटिन्यू नाही झालेली आहे. म्हणजे ही वेगळी केलेली आहे आणि प्लस ही मशीनमध्ये केलेली आहे.
मशीनमध्ये असते.
तर मशीनचा वर्क आणि हातमागाचा वर्क थोडक्यात मला सांगाल का कसा ओळखायचा?
त्या आतमध्ये जे रेशीम जे धाग्याने विणलेलं जे आहे, मोराचं जे विणकाम केलेलं आहे ते हाताला लागलं, हात लावला आणि बोट लागला ना त्याला, तर जाणवलं जातं की हे रेशीम आहे.
हां, हे बघा. हे बघा. हां. हो, रेशीम आहे. हे बघा.
आणि त्याची जी रेशीम जी धागा असतो त्याला असा मळला आपण, हाताने चुरडला चुरडला की तो तसाच्या तसाच राहतो.
हां. हं. हां. बरोबर.
आणि ह्याचा चुरडला, डुप्लिकेट साडीचा जो चुरडला हा जो धागा असतो तो नायलॉन असतो, ह्याच्यात पॉलिस्टर मिक्स असतं.
आणि हां. दाखवा. हं. बरोबर.
हा चुरडला की हा चुरडला जातो,
बरोबर. अच्छा, पण ह्याचा हे नाही, क्रश नाही होत.
ह्याचा क्रश नाही होणार ते, हाय तसंच एज it इजच राहते साडी.
अच्छा. हं.
आणि ह्याचा रेशम पण तसाच राहणार.
ओके. हे बघा. तर अशा ह्याच्यावर ना पैठणीची खासियत म्हणजे मोराची मोराचं वर्क असतंच.
मोर आणि त्याच्यामध्ये जे दिलेलं आहे बॉर्डर जी आहे, राजे महाराजापासून जी चाललेली बॉर्डर ही कडियल बॉर्डर याच्यावरती ओळखली जाते.
हां. हो. अच्छा, कडियल बॉर्डर दाखवाल?
ही बघा, ही बॉर्डर,
हां. अच्छा. आणि तिची बॉर्डर दाखवा.
तिची बॉर्डर पण तशीच असते, पण तिच्यामध्ये जी चकाकी असते ती वेगळी असते, चकाकी
हां. हां. हो, ह्या आणि मिक्स वाटतं ह्याच्यामध्ये, म्हणजे प्रॉपर सिल्क नाही वाटत.
मिक्स असते. आणि हिला चटई बॉर्डर म्हणतात हिला,
हं. आणि प्रॉपर सिल्क नाही वाटत.
सिल्क नाही आहे.
नाही. आणि ही जी बॉर्डर वगैरे प्रॉपर सिल्क आहे. तर तुम्हाला दाखवलं आता सिल्क कसा ओळखायचा, तर साडी ना अशी उलटी करून हे बघा, हे हे रेशीमचे दोऱ्यांवरून तुम्ही ओळखू शकता की ओरिजिनल पैठणी आहे. आणि हे अखंड असते ना सर, म्हणजे एकसारखीच, एकसारखं सिल्क येणार आणि कुठे असं मिक्स झालेलं तुम्हाला नाही दिसणार.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकसारखं सिल्क येणार.
तसं साधारण ओरिजिनल पैठणीची प्राइस स्टार्टिंग किती आहे?
स्टार्टिंग बघायला गेलं ना तर तेरा हजार नऊशे पासून सुरुवात होते,
आणि सगळ्यात महागातली महाग पैठणी कितीपर्यंत जाते?
एक लाखापर्यंत.
एक लाखापर्यंत. म्हणजे एक लाख एवढी प्राइस का?
त्याच्यामध्ये एक चांदीचा धागा वगैरे पण त्याच्यामध्ये मिक्स केला जातो. त्याच्यामध्ये तार असते त्याच्यामध्ये, पदरावरतीच फक्त तार येते चांदीची.
अच्छा, ओरि हां. हां, बरोबर.
ते आपल्यावरती, आपण जर बनवून घेतली दोन लाखाची पण घेऊ शकता, पाच लाखाची पण घेऊ शकता.
हं. म्हणजे सोन्याचा धागा जरी पाहिजे तर तोही तुम्ही त्यात करू शकता.
हा, तो पाच लाखामध्ये ते विणला जातो तो.
अच्छा.
त्याचा जो असतो तांबा आणि चांदी मिक्स करून त्याची तार बनवली जाते.
हां. हं.
ती तार त्याच्यामध्ये विणली जाते, ती ती बनावट असते ती पदरावरती टाकायची असली तर.
हं. ओके. अच्छा, हां.
बाकी इतर साड्यांमध्ये नाही येणार ती.
हं. आता साधारण एखादा पण कोण सर्वसामान्य व्यक्ती गेला फर्स्ट टाइम पैठणी घ्यायला, तर त्याला काय ॲडवाइस द्याल, त्यांनी कशी ओळखावी फर्स्ट टाइम गेला तर?
आता पहिल्यांदा जर गेलं कोणी पण तर थोडी दिशाभूल होणारच त्यांची.
हां.
इतर साड्यांना पण पैठणी बोलल्या जातात, बँगलोरवाले पण पैठणी बनवतात, पण रिअल बघायचे असले ना त्यांच्या मोरावरतीच जायचं, मोर आणि त्याचं पाठचं रेशीम जे असतं ते रेशीम चेक करायचं, बाकी काहीच नाही.
हां. हां, मोर. बरोबर. ते चेक करायचं. आणि दुसरं हे असं क्रश केलं की क्रश नाही होत आणि ती अखंड विणलेली असते, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर हाच फरक आहे ओरिजिनल पैठणी आणि खोट्या पैठणीमध्ये, की कोणाची दिशाभूल होते किंवा फसवतात, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. शॉपमध्ये खूप सुंदर सुंदर अशा पैठण्या आणि साड्यांची व्हरायटी आहे आणि तुम्ही व्यवस्थितपणे सगळी माहिती समजावून सांगता, तर प्लीज इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा.
शोरूमचा जो आहे ना कार्ड देतोय आणि त्याच्यामध्ये तसंच सरांचा फोन नंबर आहे आणि ॲड्रेस दिलेला आहे.
ॲड्रेस दाखवा. तर हे बघा, प्रॉपर ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर तुम्ही येऊ शकता इथे. या दो शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या अवेलेबल होतील. तर सर, इथला टायमिंग वगैरे काय आहे आणि शॉप बंद कधी असतं?
असं काही नाही, दहाच्या नंतर कधी पण सकाळी येऊ शकता आणि रात्री साडेनऊच्या आतमध्ये.
आतमध्ये. आणि बंद कुठल्या दिवशी असतो शॉप?
असा कोणताच दिवस नसतो.
ठीक आहे, ओके, thank you sir एवढी इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल.